नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, महाराष्ट्रातील जमिनीचे मालकी हक्क.
नमस्कार. हो, हा अनेकांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे.
आपल्याकडच्या स्रोतांमध्ये ना दोन गोष्टींवर जास्त भर आहे. एक म्हणजे 7/12 उतारा आणि दुसरा म्हणजे प्रतिकूल कब्जा.
बरोबर. दोन्ही कायदेशीर संकल्पना आहेत.
तर आज आपला प्रयत्न राहील की या जरा किचकट वाटणाऱ्या गोष्टी सोप्या करून समजून घ्यायच्या. कायदेशीर बाजू त्याची काय आहे हे बघूया.
अगदी. जमिनीचे हक्क आणि कायदे समजून घेणं खरंच गरजेचं आहे आजकाल.
सुरुवात आपण 7/12 उतार्यापासून करूया. हे नाव तर आपल्यापैकी अनेकांनी ऐकलं असेल. काय महत्त्व आहे याचं आपल्या स्रोतानुसार?
हो, 7/12 म्हणजे जमिनीच्या मालकी हक्काचा एक अत्यंत महत्त्वाचा सरकारी पुरावाच आहे तो. म्हणजे सोप्या भाषेत जमिनीचं ओळखपत्रच समजा.
ओळखपत्र.
अच्छा.
हो.
त्यात जमिनीचा गट नंबर असतो, ती किती आहे म्हणजे क्षेत्रफळ, मालकाचं नाव, एवढंच नाही तर त्यावर काही कर्ज वगैरे आहे का याची पण नोंद असते.
म्हणजे जमिनीच्या मालकीसाठी हा एक कायदेशीर आधार झाला.
अगदी बरोबर. पहिला आणि महत्त्वाचा पुरावा.
पण हे इतकं सरळ नाही असं दिसतंय, कारण सोर्सेसमध्ये अजून एका गोष्टीचा उल्लेख आहे, प्रतिकूल कब्जा. हे नाव ऐकूनच थोडं वेगळं वाटतंय.
इथेच कायद्याची खरी गंमत किंवा म्हणूया की गुंतागुंत सुरू होते.
काय आहे नक्की प्रतिकूल कब्जा म्हणजे?
प्रतिकूल कब्जा म्हणजे अशी स्थिती की समजा जमीन एका व्यक्तीच्या नावावर आहे,
7/12 त्याच्या नावावर आहे, पण
पण प्रत्यक्षात ताबा मात्र दुसऱ्याच व्यक्तीचा आहे आणि हा ताबा त्यानं मूळ मालकाच्या परवानगीशिवाय मिळवलेला असतो.
अरे,
आणि महत्त्वाचं म्हणजे तो हा ताबा काही विशिष्ट काळासाठी, म्हणजे कायद्यात साधारणपणे 12 वर्षांचा नियम आहे, तर इतका काळ.
12 वर्ष बराच काळ आहे हा.
हो, आणि तो ताबा कसा तर सातत्याने, उघडपणे, म्हणजे लपून छपून नाही.
म्हणजे जणू काही ती व्यक्तीच मालक आहे अशा थाटात.
अगदी तसंच. सगळ्यांना दिसेल अशा प्रकारे, शांततेत, म्हणजे भांडणतंटा न करता.
अच्छा, म्हणजे मूळ मालक लक्ष देत नाहीये किंवा त्याला माहीत नाहीये आणि कोणीतरी दुसराच त्याची जागा वापरतोय उघडपणे असं.
हो, तसं होऊ शकतं. किंवा माहीत असूनही मालकाने काही कायदेशीर कारवाई केली नाही 12 वर्षांपर्यंत.
तर
तर काय होतं? याचा परिणाम काय?
इथेच कायद्याचा तो वेगळा पैलू समोर येतो. स्रोतांनुसार जर या सगळ्या अटी म्हणजे 12 वर्षांचा काळ, उघड ताबा, शांततापूर्ण ताबा या पूर्ण झाल्या, तर त्या ताबा ठेवणाऱ्या व्यक्तीला, आश्चर्य वाटेल पण, त्या जमिनीवर मालकी हक्काचा दावा सांगण्याचा कायदेशीर अधिकार मिळू शकतो.
हां. काय सांगताय? म्हणजे 7/12 मूळ मालकाच्या नावावर असून सुद्धा?
हो, जरी 7/12 मूळ मालकाच्या नावावर असला तरी. अर्थात हे आपोआप घडत नाही.
मग?
त्यासाठी त्या ताबा ठेवणाऱ्या व्यक्तीला कोर्टात जावं लागतं, रीतसर दावा दाखल करावा लागतो आणि आपला प्रतिकूल कब्जा सिद्ध करावा लागतो.
हे खरंच अनपेक्षित आहे. म्हणजे कायदा फक्त कागद पाहत नाही तर प्रत्यक्ष परिस्थिती काय आहे हेही बघतो. अगदी बरोबर.
कायदा इथे जमिनीवर प्रत्यक्ष नियंत्रण कोणाचं आहे आणि ते किती काळापासून कसं आहे याचाही विचार करतो. केवळ कागदोपत्री पुरावा अंतिम मानला जात नाही.
मग 7/12 उतारा आणि हा प्रतिकूल कब्जा यांच्यात कायदेशीर प्रक्रिया कशी चालते? म्हणजे समजा कोर्टात केस गेली तर?
हा महत्वाचा प्रश्न आहे. इथेच कायद्याचा समतोल साधण्याचा प्रयत्न दिसतो. बघा, 7/12 हा मालकीचा पहिला पुरावा आहे यात शंका नाही.
हो.
पण जर कोणी प्रतिकूल कब्जाचा दावा केला तर प्रकरण न्यायालयात जातं. तिथे मग दोन्ही बाजूंना पुरावे द्यावे लागतात.
अच्छा.
मूळ मालकाला फक्त 7/12 दाखवून चालत नाही. त्याला सिद्ध करावं लागतं की त्याचा ताबा अबाधित होता किंवा समोरच्याचा दावा खोटा आहे किंवा त्याने मध्ये कारवाई केली होती वगैरे.
आणि दावा करणाऱ्याला?
दावा करणाऱ्या व्यक्तीला आपला तो सलग 12 वर्षांचा उघड आणि शांततापूर्ण ताबा पुराव्यानिशी सिद्ध करावा लागतो. साक्षीदार, इतर कागदपत्र हे सगळं लागतं.
म्हणजे दोन्ही बाजूंसाठी ही एक कायदेशीर लढाईच झाली. जमिनीचे हक्क हे फक्त कागदावरचे आकडे नाहीत, तर प्रत्यक्ष वस्तुस्थितीवर पण अवलंबून आहेत.
हो, अगदी. आणि प्रतिकूल कब्जासारख्या संकल्पना काय करतात, तर ह्या वस्तुस्थितीला कायदेशीर चौकटीत आणतात. पण त्यामुळे प्रक्रिया नक्कीच थोडी किचकट होते.
बरोबर.
कायदा एका बाजूला मालमत्तेच्या नोंदींना म्हणजे 7/12ला महत्त्व देतोय, तर दुसरीकडे मालमत्तेचा प्रत्यक्ष वापर कोण करतंय, किती वर्षांपासून करतंय यालाही विचारात घेतोय.
तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की जमिनीच्या मालकीसाठी 7/12 उतारा खूप महत्वाचा आहे, तो आधार आहे.
निःसंशयपणे.
पण त्याचवेळी प्रतिकूल कब्जासारखी संकल्पना हे दाखवते की कायदेशीर हक्क हे फक्त कागदांपुरते नाहीत. जमिनीवरचा तुमचा प्रत्यक्ष, उघड आणि दीर्घकाळचा ताबाही तितकाच महत्वाचा ठरू शकतो.
बरोबर. यामुळे जमिनीच्या मालकीचे वाद थोडे जास्त गुंतागुंतीचे किंवा बहुआयामी होतात असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो, तो म्हणजे जर कायदा केवळ कागदी पुराव्याला अंतिम मानत नाहीये आणि प्रत्यक्ष ताब्याला काही परिस्थितीत महत्त्व देतोय, तर मग भविष्यात जमिनीच्या मालकी हक्कांचे वाद सोडवताना आपल्या कायदेशीर यंत्रणेसमोर अजून काय नवीन आव्हानं येऊ शकतात किंवा काय नवीन गुंतागुंत निर्माण होऊ शकते याचा विचार करायला हवा. आणि हो, अशीच उपयुक्त माहिती मिळत राहावी यासाठी MandeshEnterprises यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की.